नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा जय मल्हार पोल्ट्री फार्ममध्ये. मित्रांनो, आम्ही काल आपण व्हिडिओ काढलेली संध्याकाळच्या खाद्याचं नियोजन कसं करायचं आणि त्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होता की सकाळी आम्ही खाद्याचं नियोजन कसं करतो. हे बघा, हे गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ चार पदार्थ याच्यामध्ये मिक्स आहेत मित्रांनो. हे आम्ही सकाळचे रोज कोंबड्यांना देतो. आणि असं पण आम्ही बघा रोज गरम पाणी कोंबड्यांना असतो. हे आम्ही हा ड्रम भरूनच ठेवतो ज्वारी, बाजरी, गहूचा. या या छान छान. या पद्धतीने आम्ही रोज खायला देतो त्यांना दोन टाईम. प्लस आम्ही रोजचं गरम पाणी देतो त्यांना कोमट करून म्हणजे. आणि काल तुम्हाला मित्रांनो दाखवलेलं आपल्याला भाजीपाला बघा, आज पण भाजीपाला आणि फळं टाकलेत त्यांना. रोज यांना हे असतोच, मोजकाच आणतो म्हणजे दिवसभर खपेल तेवढा, रोजचं टाकून नाही ठेवत नुसतंच. हे फळं पण आहेत बघतो बघा. रोज आपली भांडी धुतलेली असतात, रोज भांडी धुवूनच त्यांना पाणी देतो. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आणि माझे कोंबड्या आवडले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.